वीडियो अच्छा लगा तो सब्सक्राइब करो.
सबस्क्राईब.
सब्सक्राइब.
गाई दोस्तों, हमारे यो दोन बंदे बैले बैले चारायले दोघ जण, हे एक आणि हे हे व्हिडिओ दाखवायले.
गाणं खास आमच्या आदिवासी कन्यासाठी.
हे पहा, इथं काही तेवढं चारा नाही तरी पण बैल चारायले. हे म्हणा करावं काय? हे पहा,
रे.
हे हे काय म्हणाले, यूट्यूबला टाकले. आजचा तर आपला ब्लॉग नाहीच यूट्यूबला, किती दिवस झालं, पण हे यूट्यूबला ब्लॉग टाकायचा आहे. हे पहा, इथं बैल, इथं दोन बैल इथं. हे पहा, आणि वावरात बैल गेले तरी ते काय करायला काय करायला रे? वावरात बैल गे- घालायला काय नाही म्हणाले. इकडे शेळ्या. हे पहा, ठोंबरे वस्तीवरचा टावर. आज शाळेत जायत नाही का बे? काऊन?
आज आज शाळेत सुट्टी आहे.
आज सुट्टी आहे म्हणा. काची येईल? हे पा, वाटाच्या काठानं बैल चारायले, चांगल्या मोठ्या पडकात न्यायचे. येले करावं काय बरं, सांगा तुम्हीच कमेंटमध्ये. हे पा, एक शर्ट अंगात एक शर्ट, म्हणजे काय मेळ काय आहे याचा? दोन दोन शर्ट घेऊन हिंडायचे, एक अंगावर.
येऊ ना, येऊ ना, हे कोण कोण बोलतोय?
मी शर्ट घालायले आता. हिंगोली कावड वडचं शर्ट आणलेलं आहे यानं बरोबर. ए, तुम्ही शाळेत काऊन गेले नाही रे आज? हे शुभम, शाळेत काऊन गेले?
आज का?
हम्म?
आज जाऊ द्या म्हणलं, कंटाळा आला.
कटाळा कसा आहे ते? हम्म? मुंबईला इथं वाटाच्या काठाला काऊन चारायले म, चांगल्या पडकात नाही मोठ्या लांब?
काय इथंच आहे की.
हम्म?
काय भेटत नाही.
खायला इथं काय वासच गवत का?
हम्म.
हा.
हा. वाटत.
हम्म. मग तू
भैया, व्हिडिओ काऊन तुम्ही हे करून झाला रे? हा.
व्हिडिओ हे काय करायला की
अरे तसे नाही.
यूट्यूबला व्हिडिओ टाकू का?
बैल चारायली ना जमते.
हम्म? हा.
हम्म.
शे काय झालं, एक स्क्रीनशॉट कसा काढायला की. चला गावाकडे आले का आज बाजार आहे? हा हम्म
आज बुधवार आहे ना? हा.
हम्म
जाऊ का रे
काय करायचं?
दुपारी
अंडे आहे ना.
चावली.
हां हम्म. हे पा अभ्यास करायला इथं मोबाईलवर. काय विषय डिलीट.
काय रे? आ
ए चला रे येतो शुभम.
मुळी आहे. हो बाय बाय. हरी हरी हरी
हिर हिर पांढरे.
ए पैशाचा व्हिडिओ बनवायचा का असं नाही आणून ठेवलेत नुसते.
वीडियो अच्छा लगा तो सब्सक्राइब करो.
सबस्क्राईब बे.
सब्सक्राइब शेयर. वीडियो अच्छा लगा तो शेयर कमेंट. वीडियो अच्छा लगा तो सब्सक्राइब करो भाई.
सबस्क्राईब साल्या.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
हे दुधी झाड आपल्या शेतातलं नवीन नवीन. बरोबर. व्हिडिओ आवडला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कॉमेंट करा म्हणा.
यार.
नमस्कार भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट जरूर करा. आणि इंस्टाग्रामची I D लवकरात दहा के करायची आता आपल्याला, लवकरात लवकर जाऊन इंस्टाग्रामला फॉलो करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ फुल पाहावे आणि ही इंस्टाग्रामची I D जरूर येईल जाऊन फॉलोअर्स करावे. भेटूया, बाय बाय.